नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. हिंदी भाषा सक्तीची करायच्या आपल्या निर्णयाला महाराष्ट्र सरकारने स्थगिती दिली आहे. म्हणजे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज ही घोषणा केली. दादा भुसे म्हणाले की आता हिंदी शिकवणं बंधनकारक असणार नाही. हिंदी अनिवार्य, अनिवार्य जो शब्द आहे तो काढला जाईल आणि तसा सुधारित निर्णय आम्ही लवकरच करणार आहोत. म्हणजे सरकार कशा पद्धतीने काम करत आहे, कसं सरकार चालवत आहे, हे या निर्णयावरून दिसत आहे की एवढा मोठा निर्णय सरकारला मागे घ्यावा लागतोय. म्हणजे हे फार भूषणावह नाही आहे. म्हणजे त्रिभाषा नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत सरकारने एक GR काढला होता, आदेश काढला होता किंवा की पाचवीपर्यंत, पहिलीपासून पाचवीपर्यंत तृतीय भाषा, तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य केली आम्ही. म्हणजे हिंदी शिकावं लागेल मुलांना, मराठी नंतर इंग्रजी आणि हिंदी, म्हणजे तीन तीन भाषा शिकावं लागतील. त्याच्यावरून महाराष्ट्रात प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. खास करून राज ठाकरे यांच्या मनसेने याविरोधात अतिशय आक्रमक भूमिका घेतली होती. राज ठाकरे तर म्हणाले होते का आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, हिंदू आहोत, हिंदी नाही. आणि बहुतेक सर्वच राजकीय पक्षांनी, विरोधकांनी हिंदी अनिवार्य करायच्या निर्णयाला विरोध केला होता आणि हे आंदोलन पेटणार असं आता स्पष्ट दिसत होतं. सरकारने सुरुवातीला सर्वसार्व केले, परंतु ते आंदोलन आता पेटणार हे लक्षात आल्यामुळे सरकारने नमतं घेतलं आहे आणि आता हिंदी अनिवार्य नाही असं सांगायची पाळी शालेय शिक्षण मंत्र्यावर आली आहे. म्हणजे म्हणजे एक लक्षात घ्या, याच्यावरून एक स्पष्ट झालं आहे की सरकार म्हणजे कशा पद्धतीने काम करताय. त्रिभाषा सूत्र हे नवीन शैक्षणिक धोरणात राष्ट्रीय धोरण आहे, त्यात मान्य झालं आहे. ते त्यांनी इथं लागू करायचा प्रयत्न केला, पण लागू करताना महाराष्ट्रात या विषयाशी संबंधित लोकांशी त्यांना विश्वासात सुद्धा घेतलेलं नाही. कारण खुद्द भाषा समितीने, भाषा सल्लागार समिती सरकारची आहे, त्या सरकारच्या समितीने या निर्णयाला विरोध केला. त्यामुळे म्हणजे सरकारची एक प्रकारे गोचीच झालेली आहे. आता आता हे जे काही निर्णय झाला आहे तो राबवताना प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स खूप येणार आहेत. तीन भाषा शिकायच्याच आहेत, त्रिभाषा सूत्र आहेच, मग तिसरी भाषा कोण शिकणार, कोणती शिकणार? मराठी, इंग्रजी झाली, आता तिसरी भाषा तुम्ही म्हणता हिंदी नाही, हिंदी सक्ती नको, हिंदी सक्ती नको, तर मग तिसरी कोणती भाषा शिकणार? हा एक गुंता अजून कायम आहे. आणि हिंदीशिवाय ती भाषा दुसरी असेल तर त्या भाषेचा शिक्षक वर्ग कुठून आणणार? सरकार म्हणतंय की शाळेने ती व्यवस्था करावी. मुलांनी, बहुसंख्य विद्यार्थ्यांनी जर मागणी केली की आम्हाला हिंदी नको आहे, दुसरी भाषा पाहिजे, तर ते मुलं जी मागणी करतील तो विषय शिकवण्यासाठी, ती भाषा शिकवण्यासाठी शाळेने व्यवस्था करावी. त्यामुळे पुन्हा इथं आता अडचणी, प्रॉब्लेम्स येणार आहेत. शाळांकडे तेवढी ताकद आहे का, आर्थिक ताकद? आणि विद्यार्थी मिळाले दुसऱ्या भाषेची मागणी करणारे, तरी त्या भाषेचे शिक्षक मिळणार आहेत का तुम्हाला? हे सर प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत. पण एक म्हणजे निर्णय झाला आहे, बदलला आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात निर्णय करणे, बदलणे, विश्वासात न घेता निर्णय करणे, हे सर्व खेळ खंडोबा सुरू झाला आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.